नमस्कार, मी जमील पठाण शब्दवाणी न्यूजमध्ये आपले स्वागत करीत आहोत. आज आपण अशा मुद्द्यावर बोलणार आहोत की विधानसभा निवडणुकीला आता काहीच महिने उरले आहेत, महिने म्हटल्यापेक्षा काही दिवसच उरलेले आहेत. यामध्ये काही इच्छुक उमेदवार आपापल्या पद्धतीने फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. सर्व पक्षामध्ये अशी स्थिती बघायला मिळत आहे. यामध्ये विशेष म्हणजे काही बाहेर जिल्ह्यातून व तालुक्यात तालुक्यात असणारे परंतु आपल्या भागात आपली राजकीय पोळी शेकता येत नसल्यामुळे अनेक बाहेरील इच्छुक उमेदवार राखीव मेहकर मतदारसंघात मेहकर विधानसभा मतदारसंघाकडे आपले लक्ष केंद्रित केल्याचे दिसत आहे व आपण कशा पद्धतीने जनतेसाठी आव आणून जनतेसमोर हिरो होऊ शकतो हे दाखवण्याचा केविलवाणी केविलवाणी प्रयत्न हे करीत आहेत. काही उमेदवार स्वतःला जनतेचे व शेतकऱ्यांचे हितचिंतक असल्याचे दाखवण्या म्हणजे दाखवण्याचा आव आणत आहेत, तर काही उमेदवार शेतकऱ्यांसाठी शेतामध्ये जाऊन त्यांना भेटत आहेत. तसेच शेतामध्ये जाऊन शेतकरी जर सोयाबीन सोंगत असेल तर सोयाबीन सोयाबीनचे गंज उचलण्याचे नाटक करीत आहेत, तर काही उमेदवार सोयाबीन पोत्यामध्ये भरण्याचे नाटक करून त्यांची व्हिडिओ बनवून सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रत्येक ग्रुपमध्ये प्रत्येक व्हॉट्सअपवर पाठवत आहेत. म्हणजे जेणेकरून जनतेला असं वाटले पाहिजे की बा हे उमेदवार खरंच शेतकऱ्यासाठी व सर्वसामान्य जनतेसाठी किती कर्तव्यदक्ष आहेत. म्हणजे आपण यांना जर निवडून दिले तर हे उमेदवार आपल्यासाठी भविष्यात काहीतरी करू शकतात. परंतु जनतेला हे सुद्धा माहीत आहे की बा आज हे निवडून येण्यासाठी किंवा उमेदवार उभे राहण्यासाठी मेहकर मतदारसंघामध्ये हे फक्त निवडून यायचं आणि नंतर गायब व्हायच्या यासाठीच आलेले आहेत. आजपर्यंतचा विश एक विशेष बाब अशी आहे की शेतकऱ्यांसाठी व सर्वसामान्य जनतेसाठी काम करणारी एकच पक्ष असतो आणि तो पक्ष म्हणजे विपक्ष. मग ते कोणत्याही पक्ष विपक्षामध्ये बसल्यानंतर या पक्षालाच शेतकऱ्यांची व जनतेची कळकळा आणि आव येते, तेव्हा शेतकऱ्यासाठी असं करायला पाहिजे व जनतेसाठी असं करायला पाहिजे. परंतु हेच पक्ष जेव्हा राज राज्यामध्ये त्यांची सत्ता असते तेव्हा यांना काहीच सुचत नसते, फक्त स्वतःच स्वार्थ पाहत असतात. ठीक आहे, असो, परंतु आपण एक विशेष मुद्दा मांडत आहोत की बा हे जे मेहकर मतदारसंघामध्ये बाहेरचे उमेदवार येऊन जनतेसाठी आव आणत आहेत याच्यावर आपण बोलणार आहोत. परंतु जनतेसाठी कितीही आव आणला तरी मेहकर मतदारसंघातील जनता ही दूधखुळी नसून एकदा जनतेला प्रत्येक उमेदवाराचे अनुभव आलेले आहेत आणि ही जनता दूधखुळी नाही आहे. परंतु या इच्छुक उमेदवारांना असे वाटते की आपण जनतेला आपल्या मर्जीप्रमाणे वाकू तशी वाकेल असे भ्रमात असल्याने सध्या भ्रमात असल्याचे सध्या तरी चित्र आहे.
आणि हे भावी उमेदवार गेल्या काही महिन्यापासून स्थानिक पदाधिकारी, विविध पक्षाचे पदाधिकारी, म्हणजे हे पदाधिकारी असे आहेत की बा जेव्हा मुंबई किंवा वरिष्ठ अधिक पदाधिकारी आले तेव्हा यांच्यासमोर हाजी हाजी करतात. असे पदाधिकारी व काही सोशल मीडियाचे पत्रकार व काही पत्रकार जे मागं पुढे जाहिरातीसाठी फिरतात असे पत्रकारांना पकडून हे जनतेसमोर उभे राहतात आणि जनतेसमोर उभे राहून आप आपल्या छोट्या छोट्या बातम्या प्रसिद्धी करून घेतात. म्हणजे त्यांना असे वाटले पाहिजेत वाचणाऱ्यांना, वाचक वर्गांना की बा हे उमेदवार खरंच आपल्यासाठी किती काम करतात आहे. ठीक आहे, हेच नव्हे तर हे उमेदवार जे बाहेरून आलेले उमेदवार आहेत, हे उमेदवार इकडे येऊन जनतेसमोर उभे राहतात, त्यांना बोलतात, शेतकऱ्यांसाठी आपण किती कर्तव्य दक्ष आहेत असे दाखवतात आणि आपले मस्त चांगले पद्धतीने मुंगेरी लाल के हसीन सपने बघत आहेत. परंतु मेहकर मतदारसंघामध्ये सुद्धा स्थानिक उमेदवार असे आहेत की जे बऱ्याच वर्षापासून पक्षामध्ये पक्षासाठी कर्तव्यनिष्ठ आहेत, पक्ष परंतु त्यांना डावल डावलून डावलून हे बाहेरचे जे लोक आहेत यांना प्राधान्य देत आहेत. काही दिवसापूर्वी काँग्रेस पक्षामधील काही इच्छुक उमेदवार आहेत, जे उमेदवार पक्षामध्ये एकदा प्रवेश केला तेव्हापासून आजपर्यंत पक्षाची सेवा करत आहेत, पक्षामध्ये आहेत, असे उमेदवार सुद्धा याच्यामध्ये आहेत आणि स्थानिक आहेत, विशेष म्हणजे स्थानिक आहेत. महायुती आणि युती या शब्दावर पक्ष स्थानिक उमेदवारांना मात्र डावलत आहेत. प्रत्येक ठिकाणी हीच चर्चा पाहायला भेटत आहे, कारण पक्षामध्ये काही कर्तव्यनिष्ठ असे उमेदवार आहेत, कर्तव्यनिष्ठ असे पदाधिकारी आहेत किंवा ज्यांनी आजपर्यंत पक्षाला पकडून काम केलेले आहे, पक्षवाढीसाठी काम केलेले आहेत, परंतु उमेदवारांना त्या कार्यकर्त्यांना पार्टी डावलून बाहेरच्याच उमेदवारांना का प्राधान्य देत आहे हा सर्वात मोठा प्रश्न निर्माण होत आहे. मध्यंतरी एक बातमी अशी आली होती तेव्हा पंचायत समितीचे उपसभापती यांनी सुद्धा आपल्या हातामध्ये शिवबंधन बांधलेले आहे. स्थानिक उमेदवार आहेत, ते सुद्धा इच्छुक आहेत. हेच नव्हे तर काँग्रेसमधील एक कार्यकर्ते, पदाधिकारी हे सुद्धा इच्छुक आहेत. या लोकांनी आजपर्यंत स्थानिक उमेदवार यांना ओळखतात आणि या उमे या पदाधिकाऱ्यांनी उमेदवारासाठी आपले नाव समोर केले, परंतु येणाऱ्या काळामध्ये पक्ष याच्यावर विचार करेल का हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आणि दोन हजार नऊ पासून शिवसेनेचे उमेदवार डॉक्टर संजय रायमुलकर हे या विधानसभेचे आमदार आहेत.
परंतु आज बाहेरील उमेदवारांना महायुती प्राधान्य जर देऊन उभे करत असतील तर निश्चितच याचे परिणाम यांना जाणवेलच. हेच नव्हे तर स्थानिक उमेदवार असे आहेत की ज्यांचे पूर्ण आयुष्य पक्षामध्ये कार्यकर्त्यांनी जात आहे, तरी सुद्धा महायुती या शब्दाच्या नावावर बाहेरील उमेदवार इथं येऊन आपले वर्चस्व दाखवण्याचा प्रयत्न करतात. ज्या उमेदवारांना मेहकर विधानसभेचा भूगोल, इतिहास काही माहिती नाही, फक्त हे उमेदवार काही राजकीय नेत्यांना हाताशी धरून, काही राजकीय नेते म्हणजेच जसे की वरिष्ठ पदाधिकारी आले तर त्यांच्या समोर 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 करणे, त्यांच्यासोबत फोटो काढणे, त्यांचे बॅनर लावणे, परंतु हेच राजकीय नेते सर्वसामान्य जनतेमध्ये किती घुळमिळलेले आहेत हे आजपर्यंत त्यांच्या पक्षाला सुद्धा माहित नाही. तर हे बाहेरील उमेदवार अशा लोकांना पकडून आपले बॅनर लावत आहेत, प्रत्येक गावामध्ये फक्त बॅनर लावत आहेत आणि बॅनरच्या माध्यमातून त्या लोकांना माहिती आहे की बाबा हे हे उमेदवार आता आपल्यासाठी इच्छुक आहेत आणि हेच उमेदवार राहणार आहेत किंवा यांना पक्ष तिकीट देणार आहे. तर जनतेमध्ये अशी एक चर्चा आहे की स्थानिक उमेदवारांना किंवा स्थानिक राहणाऱ्या लोकांना प्राधान्य दिले पाहिजे. बाहेरील लोकांना प्राधान्य दिल्यापेक्षा स्थानिक उमेदवारांना जितके प्राधान्य देण्यात येईल तितकाच फायदा होणार.